एक गडवड हिंदुत्वाने म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य अन्य कारणांमुळे त्रास देण्याची काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे या हिरव्या सापांची वळवड पाकिस्तान मध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणून त्यांना चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकार सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे हा संदेश देण्यासाठी आलो so, uh,